अडुसष्ट लाखांच्या गैरव्यवहारासह पन्नास अकाउंटवरून तेरा कोटी रुपयांची उलाढाल सायबर फ्रॉड करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या पुणे पोलिसांकडून सायबर फ्रॉड करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करत नेपाळच्या दोन आरोपींसह तामिळनाडूमधील एक अशा तीन आरोपींना बेड्या ठोकल्यात पुण्यात एका इसमाला फसवत अडुसष्ट लाख अकरा हजार सहाशे ब्याण्णव रुपयांची फसवणूक केल्यासह अटक आरोपींवर मुंबई पुण्यासह बेंगलोर मध्ये देखील सायबर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणूक करणाऱ्याला सांगून टोळीकडून अनेक लोकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक देखील करण्यात आली आहे लाचीन शेर्पा नेपाळ बिन बहादूर प्रधान नेपाळ तर रमेश कुमार अभिमन्यू तमिळनाडू अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून अटक आरोपींकडून सात मोबाईल अनेक बँकांचे पासबुक चेकबुक यांचा बनावट पासपोर्ट देखील पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आले सदरची टोळी ही आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारांसाठी काम करत असून पन्नास अकाउंट वरून तेरा कोटी रुपयांची उलाढाल केल्याची माहिती पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी यावेळी दिली आहे किती आरोपी अटकेत आहेत मोडस आपल्याला कोथरूड पोलिसला बारा बारा दोन हजार चोवीस या दिवशी कोथरूड सी आर नंबर तीनशे अडुसष्ट प्रमाणे संजय अगुलदे यांच्या फेरेदीवरून एक गुन्हा दाखल होता आय सेक्शन्स सेक्शन सहासष्टी आणि तीनशे एकोणीस चारशे वीस जुना जो आहे त्याप्रमाणे त्या गुन्ह्याचा तपास करत असताना याच्यातले काही आपल्याला अकाउंट डिटेल्स आणि काही गोष्टी आपल्याला समजल्यानंतर आपल्या कुतुल पुलटेशनच्या सर्व टीम वर्कआउट सुरू केलं त्या सुरू केल्यानंतर पूर्वी एका याच्यामध्ये दोन आरोपी अटक आहेत परंतु काल परवा दिवशी आपल्याकडे नरेच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये हे तीन आरोपी आपले एक त्यातला एक नेपाळी आहे बाजीराव आठवण या नावाने तो त्या ठिकाणी राहायचा आणि त्याचं नाव ओरिजा ओरिजिनल ना आहे लालचंद शर्पा दुसरा रमेश कुमार आणि तिसरा एक भीम बहादुर मुन्ना आहे हे सर्व जे आरोपी आहेत यांच्याकडे जवळपास सात ते आठ मोबाईल्स खूप सारे चेकबुक्स पासबुक नेपाळी पासपोर्ट आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत यांची मुळच अशी आहे की याच्यामध्ये शेअर ट्रेडिंगचे ॲप्स डाउनलोड करून त्या ॲप ए पी के जे आहेत त्या डाउनलोड करून नंतर त्याच्यामध्ये काही अकाउंटवर ओ टी पी ट्रान्सफर करून हे पैसे नंतर दुसऱ्या देशामध्ये दे चायना आणि बाकीच्या देशामध्ये दे पाठत होते याच्यामधले जे मास्टर माइंड आहेत ते बाहेरच्या देशात आहेत परंतु हे जी मिडल मधली जी कडी आहे ते त्या कडीला पकडण्यामध्ये पण खोतुडपूर्शनला यश आलं आहे जवळपास ह्याच्यामध्ये पन्नास एक अकाउंट्सवरती खूप मोठे ट्रान्झॅक्शन आहेत जवळपास आतापर्यंत आपल्याकडे एक एक दहा ते बारा कोटीचं ह्या जे आहेत अकाउंट्स आहेत त्याचे ट्रान्झॅक्शन आपल्याला मिळून आले नाही हे जे अकाउंट्स आहे होल्डर्स आहेत ते वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे अकाउंट होल्डर्स आहेत तर याच्यामध्ये ही मधली एककडी आपल्याला तोडण्यामध्ये कुतुल पुल्युशनला पुदुर यश मिळालं नाही याच्यामधले बाकीचा जो तपास आहे अजून याच्यामध्ये आपण सायबर पोल्युटनची मदत घेतो आहे आणि काही टेक्निकल एक्सपर्ट जे आहेत त्यांचीसुद्धा मदत आपण ह्या गुन्ह्यांचा तपास कमी घेतो आहे आत्तापर्यंत आपल्याकडे ह्या आपलं ते एक्स्ट्राशन सुरू आहे याच्यामध्ये तपास सुरू आहे जवळपास एक पन्नास एक अकाउंट याच्यामध्ये आहेत आणि जे ज्यांचे मोबाईल्स आणि पासवर्ड जे पासबुक्स आहेत त्याच्यामुळे त्यांना काही कमिशनवरती त्यांची ते त्यांनी त्यांना ते हायर केलं होतं आणि त्यांना काही पैसे त्यांना देत होते त्यांचे मोबाईल सारे त्यांचे पासबुकसुद्धा या ठिकाणी येऊन कारण त्यांच्या ह्याच्यावरती ते ओ टी पी यायचे त्या एपी फायल्सवरती ओ टी पी फक्त दुसरे माणूस तो ऑपरेट करायचा यांचं काम एकच होतं की हे ओ टी पी ही जी नेटवर्क आहे आणि हे मोबाईल चालू राहून की जेणेकरून की नेटवर्क बंद पडू नये म्हणून हे या या ठिकाणी हॉटेलमध्ये आपल्याकडे बसले होते त्यांना आपल्या माहितीनुसार त्यांना आपण अरेंज केलेलं नाही पुढच्या तपास आपण सायबर मदतीने करत आहोत परंतु ह्या मॅटरमध्ये ऑलरेडी दोन गुन्हे एक बंगलोर पोलीस आणि एक मुंबई पोलिसमध्ये सायबर स्टेशनमध्ये दाखल आहे तिकडे पण नंतर ते वर्क करून घेतले आहेत ते त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आता रेकॉर्डमध्ये ह्याच्यामध्ये दोन गुन्हे ऑलरेडी आपल्याकडे दाखल आहेत एक बंगलोर सिटी आणि नंतर वेस्ट रिजन सायबर स्टेशन मुंबई या ठिकाणी ते गुन्हे दाखल आहेत आणि आपल्याला हे आपल्याकडे कोथरूड पुरुषला परंतु ज्यांचे अकाऊंट आपण फ्रीज केले आहेत असे पन्नास अकाउंट्स आहेत म्हणजे पन्नास ठिकाणी कंप्लेंट ऑनलाईन कंप्लेंट आलेले आहेत नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलला हे खूप त्याच्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे खूप कमी गुन्हे दाखले आहेत परंतु हे पन्नास ठिकाणी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत तर ते काही लोकांनी सायबर कंप्लेंट केल्यानंतर ते ॲटोमॅटिक ते अकाउंट फ्रीज होतात ते असे जवळपास आपल्याला पन्नास अकाउंट्स मिळालेले आहेत ते पन्नास ठिकाणीसुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात वेगवेगळ्या राज्यामध्ये आता ह्याच्यामध्ये जी वरील तक्रार आहे ती त्याच्या शेअर ट्रेडिंगमध्ये त्याला त्या टेलिग्रामवरून जवळपास सिक्स्टी एट लॅक्स त्याचा जो आहे त्याची अमाऊंट गेलेली आहे आणि हा जो व्यक्ती आहे ते वेल नोन आहे आणि त्याची स्वतःची पण एक कंपनी आहे आर टी सीमध्ये तर अशा व्यक्तीची स या ठिकाणी पसरवून झालेली आहे आणि अशा प्रकारचे कुठल्याही जे ॲप ए पी की असतील किंवा टेलिग्रामवरून कुठल्याही नागरिकांनी याच्यामध्ये बळी न पडता पूर्ण गोष्टीची शहानिशा केल्यानंतरच ह्या गोष्टी कराव्यात जेणेकरून भविष्यातला होणारा जो लॉस आहे आर्थिक लॉस मेंटल लॉस मेंटल हॅरेशमेंट ह्या गोष्टी टाळता येऊ शकतील शेअर मार्केट शेअर बरोबर शेअर मार्केटमध्येच गुंतवणुकीसाठी फोन यायचे आणि यांना माहीत ना की आता हे लोक जे आहेत मधले यांना कमिशन मिळत होतं परंतु जे मेन यातला पैसा आहे तो बाहेरच्या कंट्रीमध्ये पण जातो आणि याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा सदा प्रकार आवश्यक इथले पैसे बाहेरच्या देशामध्ये जाऊन दुसरा तिसरा चौथा व्यक्ती कुणी तो ऑपरेट करत आहे